या वेळेला ना मला कोणाचं काही ऐकायचं नाहीये. मला या वेळेला हार पाहिजे म्हणजे पाहिजे. लग्नाचा वाढदिवस येतोय, मला पाहिजे म्हणजे पाहिजे हार यावेळेस. मी कोणाचं काय ऐकणार नाही, तुम्ही बनवून द्यायचं मला.
अगं पण मी काय म्हणतोय, आता सध्या आपल्याकडे पैसे आहेत का? पगाराचं पण तुला बोंबाबोंब माहिती आहे कशी आहे ती. तेवढ्याशा पगारामध्ये बाकीचा खर्च सगळं भागत नाही आहे आणि कसं काय मॅनेज होणार आहे का ते? उगाच आपलं काहीतरी उठायचं आणि सुटायचं, काही बोलायचं, होणार आहे का सांग बघू मॅनेज?
मला काय माहिती नाही, उगाच मला सांत्वन करायचं नाही. नेहमी तुम्ही असं काहीतरी बोलून आहे ना टाळून टाकताय, हे असं आणि ते तसं. मी काय करू? मला पाहिजे म्हणजे पाहिजे. किती दिवस असं रखडायचं? सगळे घालतात मस्तपैकी हार आणि माझ्याकडे हारच नाही. मला हार पाहिजे म्हणजे पाहिजे. मी आता काय ऐकणार नाही, मला हार पाहिजे कुठल्याही परिस्थितीत.
ठीक आहे, आता तू ऐकतच नाहीये, मग आता काय करू शकतो आपण? ठीक आहे, माणसाकडे दोन किडनी असतात, त्यातली इकू एक आपण. पण तुला ह्या वेळेला हार आपण घेऊ. तुला खूप हार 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 तुझं झालंय ना, तुला ह्या वेळेला आपण हार घेऊ म्हणजे घेऊ, काय व्हायचं ते होत. तसं पण एका किडनीवर काय माणूस थोडी मरणार आहे तेव्हा. ठीक आहे, पण हाराची एकदा इच्छा पूर्ण होईल ना, बस हार आपण ह्या वेळेला घ्यायचा, जे व्हायचं ते होऊ दे, हार मात्र घ्यायचा.
राहू द्या, जवळ तिकडे तो हार. काही गरज नाही हार बीर करायची, नको, राहू द्या. तुमची किडनी महत्वाची आहे हो. बघू नंतर पुन्हा आपण केव्हा जमलं तर. आता राहू द्या, नको करू. किडनी किडनी महत्वाची.
हा, मी कशाला मनावर घेऊ? अगं मी माझं नाही बोलत आहे, तुझ्या किडनीबद्दल बोलत होतो. तुझी एक किडनी विकल्यानंतर हार येणारच, काय त्याच्यामध्ये मोठी गोष्ट आहे?
खतम.
हार घालणार तू आणि किडनी माझी. वाघ, अगं किडनी पण तुझीच वापरायची आपल्याला.
आता तुमचं काही खरं नाही. तुम्ही समजता कोण स्वतःला? तुमची आता किडनी ना विकल्याशिवाय मी सोडतच नाही. तुमची किडनी विकूनच मी हार बनवणार आता, बघा तुम्ही.